नमस्कार, मी पूनम मॅकेटीस, 3D न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पुसद शहरात नुकतीच संपन्न झालेल्या राष्ट्रीय बंजारा परिषदेची बैठक पार पडली. सौ अलंकारिकताई राठोड यांच्या समर्थकांनी निवडणुकीच्या प्रचाराची सुरुवात केली आहे. महानायक वसंतराव नाईक यांच्या नावाने ओळखल्या जाणाऱ्या पुसद शहरात राष्ट्रीय बंजारा परिषदेची बैठक नुकतीच संपन्न झाली. सौ अलंकारिकताई राठोड यांच्या समर्थकांनी निवडणुकीच्या प्रचाराची सुरुवात केली आहे. ते गावोगावी आणि तांड्यात जाऊन ताईंच्या विजयासाठी प्रयत्नशील होण्याची गवाही देत आहेत. धर्मनेता किसनभाऊ राठोड यांनी स्थापन केलेल्या राष्ट्रीय बंजारा परिषदेने 6 मार्च रोजी विश्रामगृह येथे असंख्य कार्यकर्त्यांना नियुक्तीपत्र दिलं. पुसद परिसरातील विचारवंत, सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, नायक कारभारी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
एक आपले जे वाशिम यवतमाळ मतदारसंघाचं ये वाशिम यवतमाळ मतदारसंघ म्हणजे आता लोकप्रियता बढेर कारण की वंदूर काम ओ काम करच कारण वंदूर नाम हे रोज वो जर कामच ना करे फक्त काहीतरी कारणे सारू आवगेन चले गे घरेम सुते रे रे होती काम हेते रे वंदूर काम रच एक शब्द जर किती ने किंवा हमू काम करायचा तो करन दकाळ. आज मार गामे राहत सोसायटी अध्यक्ष बाबूराव नाना, प्रताप नाना, बाबूसिंग पवार आणि प्रकाश मामा आमेले जोरला कारण की हमारे संत सेवालाल बापूर देवळ येतो वर आबे लोक कोणतो शासकीय निधी कोणी मिळो पण जे वेळान होते जे की हम धर्मनेता किशन भाऊ राठोड मग फक्त एकच मेसेज दिलो की भ्या हमारे सेवालाल बापूर देवळ वेळान आमेन लोखंडेर शेड जावतो तो किशन भाऊ एक शब्द परत आमेन ओके करना को आणि आप तो 50,000 आम तो पत्तर ले जावे. ही शब्द आमेन वर काय करत ती शासकीय कागदपत्री जर करेन घेता तो तमेन जे काही एक एक दी महिना हेलपाटा खाऊ लागे. आता તમે हेलपाटा काय करत जी તમાર जर धार्मिक अधिष्ठान अधुरो रहेगो है तो और फक्त एकच ओके शब्द आवगा मध्ये તમાर काम है ही और ताकद धर्मनेता किशन भाऊ राठोड. कारण आज आता वंदूर विचारे ती आपण जे काही प्रेरित आता वेळे माहिती वेळ काढून आमेलेचा वंदूरच जर परिवार आज जर एक पुसद वाशिम आणि यवतमाळ मतदारसंघ खासदार जर हे गो वंदून तर भ्रष्टाचार करत ती वंदूर घर लक्ष्मी नांदरीचं अमाप संपत्तीचं आणि आज जे बी आपण नेता देखाचा 50 कोटी 80 करोड येतो ईडी साहेब जे काही जास्ती येते पक्ष बदलले पण हे जे धर्मनेता किशन भाऊ राठोड यांतून एक खासियतच म्हणून भ्रष्टाचार करत रे वाजू हो जर हे यवतमाळ वाशिम मतदारसंघ खासदार बन गेली तो अवंदून फक्त आपण विकासित लेवो देणो काही लेवो देणो તમાર તાંડા તમાર પરિસર તમાર ये पूर्ण तालुका जिल्हा जर विकास करे रे आता औद्योगिकरण घडायला रे तो धर्मनेता किशन भाऊ राठोड जे पत्नीचा अलंकृत राठोड यांतून जर आयवाळे काळे लोकसभा उमेदवारी मळगी तो आपण शेनचे एक एकजुटीने उंदूर लाल उभो रेवू लागे उंदूर निवडून लायर जबाबदारी स्वीकारू लागे. तमसे स्वीकार तो काही होते एकला તમાર होकार आयो.
આજે ये प्रोग्राम मुख्य उद्देश म्हणजे भक्तिधामेरो धर्मगुरु महंत जितेंद्र महाराज, भक्तिधामेरो निर्माता धर्मगुरु किशनभाऊ राठोड येनूर वडीती प्रत्येक तालुकामय समाज लोकून राष्ट्रीय बंजारा परिषदेमय खूप एकजाग लायरो ही प्रयत्न चालू छ पूर्ण जिल्हामय. ते जिल्हा पुढाकार ते व्यासपीठ भेटू जो आपले यवतमाळ जिल्हा अध्यक्ष बाळूभाऊ राठोड, राज्य संघटक किशनभाऊ जाधव, महापंचनामा न्यूज मुख्य संपादक सतीश भाऊ शेवाळकर, बेलगावानेरो सरपंच विशाल भाऊ काटे, आपले पुरदेरो दंतरोग तज्ञ डॉक्टर अरुणभाऊ राठोड, शिंकेरो मामा दीपक आडेभाऊ, तम भेटे कोण शेखवर बंजारा बांधा भाऊ, तमेन वाटतोय की मंदिरच बांधायचं किशन भाऊ करा. मंदिर व्यतिरिक्त म्हणजे काही लोक चर्चा करायचं आपल्या समाजाला, मंदिर बांधन पूजा करेरो ई करेरो, पण मंदिरे पर प्रत्येक मंदिरे पर छे के 100 शिक्षा पर शाळा शिकायचं हो, पूर्ण पुस्तक पूर्ण खर्च ही किसन भाऊ स्वतःवर कंती करायचं. स्टडी सर्कल पोहरादेवी स्टडी सर्कलचं आप कालपर म्हणजे अतिशय गरीब भाऊ मुलगा आरोग्य सेवक मध्ये भरती लागला. त्याची अशी कंडिशन होती की शेंदोना गावावरून पैदल यायचं तिथं भक्तिधामवर. ते मंदिरच नाही आणि बंजारा समाजच नाही भाऊ, इतर सगळ्या समाजाला घेऊन असा चालणारा उद्योगपती म्हणजे किसन भाऊ राठोड. काही स्वार्थपणा नाही. मला वाटायचं की काहीतरी स्वार्थ असेल बा म्हणून, अजिबात कशाचाच स्वार्थ नाही. सगळ्या समाजाला घेऊन सोबत चालणारा धर्मनेता किसन भाऊ राठोड आज काळाची गरज आहे आपल्या.
तसंच माझा मार्गदर्शक डॉक्टर अरुण भैया, राज्य संघटक किशन भाऊ जाधव आणि माझे प्रमुख मंडळींचे विनंती करण्याला मी सुरुवात करू. देव ही राष्ट्रीय बंजारा परिषद संघटना म्हणजे आज एक पुसद तालुका माहिती सर शिवचार सभा आपण कहा लगायचा, कारण की आपले काळेर गरज आयवाय आपण इलेक्शन में कसं होतं आपल्याला आपल्या गोरमाटी समाजेनं यवतमाळ वाशिम समाजेनं एक मोठ्या मनक्याने किंवा नानक्या मनक्यानं संधी दिने कोणचं तो वरे समजी राष्ट्रीय बंजारा परिषद कोणशी समाजे मनक्या असो वर गोटेला छाती ठोकन तयार काम करेन तयार असं आणि म्हणून सुद्धा निवडून लाभ नाही म्हणून दिल्ली लोकसभा में सीटे पसारे तयार सुद्धा चालू. बियाव किसन बिया धोरण एकच की बा मारो समाज एक तळेगाळेरोच गरीबच बेरोजगारच हे समाजानं आपण एक काम धंदो आणि म्हणून व्यसनी दूर कुकाई करूया आणि समाजाने एकदा कुकाई लावा वो समाजाचे काम खूप आजकाल चालूच. आणि मार यवतमाळ जिल्हा रे माही असं एक तालुका छे की होतं राष्ट्रीय बंजारा परिषदेचे कार्यकर्ता छे करताय का जिल्हा बॅग नाही की प्रत्येक तालुका जावा जावा हम हिना जा होता काय नाही काय लोक प्रश्न मांडत कामे त्यांनी काम वेणी असो, पंचायत समिती असो, दवाखाना असो.
ज्ञानेश्वर मेटकर, 3D news, Pusad.
नमस्कार, 3D न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. 3D news आता संपूर्ण महाराष्ट्रभर 3D न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या 3D news चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.